वर करा, वर करा. आई सुपर. हे बघा मित्रांनो, हे बघा ह्या साईडला, हे बघा पूर्ण पूर्ण मासे लका लका असं करा.
लका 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 लका.
हा व्हेरी गुड. हे बघा या साईडला बघा पूर्ण दिसतात बघा आपल्याला. हे बघा, हे बघा, भाई हा व्ह्यू भारी आहे. हो माय गॉड. हे बघा मित्रांनो, कर हे वर कर, वर कर. वा व्हेरी गुड.
तुला काय झालं तिथं नुसता ह्या कराय?
लागली दाखव. ही बघा मित्रांनो केवढी मोठी वांब आहे. कर वरती जरा दाखव बघूया.
आई
बापरे सावकाश, मेला काटा लागला की काय?
हे घे वैभव,
वैभू हे बघा तिकडे वा.
ती बुवा हातात पकडून हे गेलं.
हा
हे घे केदार.
हम्म. हा बस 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 राहू दे.
एवढ्या वरनं कारभारणी.
नमस्कार मित्रांनो, Subhash vanage या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण आज नदीमध्ये उतरतोय. त्याच्यानंतर माझ्या ब माझ्यासोबत जी असणारी टीम आहे आणि त्यांची ओळख तर तुम्हाला माहितीच आहे, ते नेहमी असणारी माझी टीम तीसुद्धा आज इकडे बघू शकतोय, आलेले आहेत बघा. तिकडे कांडाल सोडत आहेत आता.
हॅलो एव्हरीवन.
आणि त्याच्यानंतर ही जी नदी आहे, हा नदीचा व्ह्यूसुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. आणि ह्या नदीमध्ये आज खरं सांगतो तुम्हाला की जास्तीत जास्त मासे दाखवायचे मी प्रयत्न करणार आहे. आणि शुअर आहे मला की आज ह्या कांडालीमध्ये आपल्याला बरेच सारे मासे बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. त्याच्यानंतर हे बघा, श बघू शकता इथे ह्या साईडला बघा, इकडे कांडाल सोडत आहेत ऑलरेडी आता. आणि प्रज्योत तिकडे दिसतोय माझ्या राईट साईडला, खालच्या कोपऱ्या साईडला प्रज्योत आहे. आणि इथे माझं मेवणं अजय भाऊजी आहेत. त्याच्यानंतर हा जो हा व्ह्यू तुम्हाला इथला दाखवून देतोय, आम्ही कांडाल कोणत्या स्पॉटला टाकतोय ती बघून घ्या. तर मित्रांनो बघूया आता आपण मासे आपल्या कांडाईत किती सापडणार आहेत. व्हिडिओ बघत राहा.
तर फायनली मित्रांनो बघू शकता इकडे इकडे मासे मासे पकडायची प्रक्रिया चालू आहे.
हे मावशी काढ, ते काय डबा आहे तुमचा काढ.
त्याच्यानंतर माशांसोबतच आपल्याला इथे
भाग्या भाग्या चूल कर ना
मावशे,
एक पार्टीसुद्धा करायची आहे,
इथं तू नको आधी
ए
जी चिकनची पार्टी
खाली
मावशी धर, कशात ठेवतोयस?
आम्ही बघणार करणार आहोत. आणि ही या नदीवरच आपण ही पार्टी करणार आहोत.
हे तुम्ही बरणी नाही का रे आणला वाटकन?
त्या साईडला मासेसुद्धा लागताना मी तुम्हाला दाखवणार आहे.
किती नाही आणला?
कुठली भोवरा आहेत तुम्ही सर्व
त्याच्यानंतर इकडे पार्टीचं आम्ही जो प्रोग्राम ठेवलेला आहे तिथे काय चिकनचं वगैरे आम्ही जे बनवणार आहेत, अशा
काय गवले मासा आज आजचं बघ नक्की एकदम माझं गेलं.
ए
प्रकारे ही पार्टी चालणार आहे. आपण आता कांडाल टाकलेली आहे ह्या साईडला, तुम्हाला मी प्रॉपर दाखवून तो. हे बघा मासेसुद्धा आतमध्ये लागलेले आहेत. त्या साईडला आपल्याला बघायला भेटेल. ह्या स्पॉटला इथे त्या साईडला पण तुम्हाला दिसतोय, ते बघा आतमध्ये आता लागलेले आहेत. आणि हे ना स्पॉटवाले मासे आहेत, खवलारू मासे, आणि त्याला एक स्पॉट असतो शेपटाला, तेच लागलेत बघा, आपल्याला बघायला भेटेल.
खावला
हे बघा बरेच सारे मासे इथे लागलेत. तो माझा हात दिसतोय, त्या हाताच्या साईडला बरेच तिथे आपल्याला मोजता पण येणार नाही एवढे आहेत.
ते बघा तिकडे पुढे
आणि मी ऑलरेडी आता लांब आहे आणि तुम्हाला कांडाल काढल्यानंतर मी सर्व मासे तुम्हाला दाखवणारच आहे. त्यापूर्वी आपण बघूया, प्रज्योत बघा त्या साईडला गेलाय कांडाल सोडत सोडत, इथून जी सोडलेली आहे आणि त्या साईडला. आणि हा नाही म्हटलं तरी पाचशे सहाशे स्क्वेअर फीटचा हा एक पाण्याचा इथला व्ह्यू आहे. आणि ह्या पाण्यामध्ये आपण आज कांडाल सोडलेली आहे. आणि कोणते कोणते मासे आता आपल्याला बघायला भेटणार आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. मळ्याचा मासा आपण बघणार आहोत. प्रज्योत बघा आता पकडतोय, खूप मोठा मासा लागलेला आहे. प्रज्योतने प्रज्योतने आता डुबकी मारून तो जो मासा अडकलेला आहे तो आपल्याला दाखवेल. मळ्याचा मासा आहे, मोठा मासा लागलेला आहे.
व्हिडिओ तुम्ही ह्याच्यात बोला.
हे बघू शकता हा मळ्याचा मासा.
हा बघा,
हा, त्याच्यानंतर ते तिकडे मासे लागलेलेच आहेत.
आमने सामने भिडता भिडता इथे ते पितलांडी पण टाकलेली आहे, पिचकी
आणि हे हे बघू शकता, ही वेगळा एक मासा भेटला आहे, राणी टाईपचा मासा आहे. जसं राणीला जे तीन पट्टे असतात ना, अशा टाईपची एक मासा आपल्याला भेटलेला आहे.
पिचक्या दांडाला मावशी घेता
पहिली अजून दुसरी एक कांडाल आहे. हे बघा प्रज्योत, प्रज्योत ही केवढी मोठी कांडाल आहे,
हा ही मोठी आहे तरी अं, पन्नास चाळीस पन्नास फूट येईल.
भाग्या सोय कर ना पुढे ठेव.
चाळीस पन्नास फूटची कांडाल आपण ही खाली टाकतोय. आणि पहिली जी टाकलेली ती किती किती फूटची होती असेल?
ही दीडशे फूट आहे.
दीडशे फूटची लांबीची होती. आणि ही बघा आता ही कांडाल टाकतोय ती सुद्धा मी दाखवतो. त्याच्यानंतर इकडे हा जो ह्या साईडला दिसत आहेत, हे बघा ही पोरं इकडे उभे आहेत, तो भाग्य आहे, भावजी आहेत. हे इकडे आता चिकनची पार्टी आपली होणार आहे, तर ते चिकन वगैरे कसं बनवलं जाईल ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही इकडून आता प्रज्योत कांडाल टाकतोय, तर ती आपण पाहणार आहोत. ही जी प्रज्योतने दाखवलेली कांडाल टाकून झालेली आहे, इकडे पार्टीची सुरुवात चालू झालेली आहे.
एका चुलीवर राईस असेल म्हणजेच भात आणि एका चुलीवरती चिकन.
नसते काय नाही ते हे देतो.
हा प्रज्योत बघा, प्रज्योत पण दगड लावतोय. भागे आहे तिकडे, भावजी मासे वगैरे पकडतायत. हे बघा मित्रांनो, ह्या साईडला आपल्याला आता मासे लागलेले दिसणार आहेत. इथे ही कांडाल टाकलेली आहे आणि गांडलासं इथे लागलेली आहेत, जे ब्लॅक स्पॉटवाले मासे हे इथे लागलेले आहेत.
काय आला? काय पाहिजे?
आणि आता आपल्याला खूप मजा येणार आहे बघायला, बरेच मासे लागलेले आहेत.
फेक ती फेक अशी मार, अशी करून गोल करून.
मी तुम्हाला दाखवतो, थोडी कांडाल अशी वर करून दाखवतो. मित्रांनो बघा, इथे आपल्याला आता पातं किंवा मराळ हे याच्यामध्ये आमचं कन्फ्युजन आहे.
अरे मी वरणावा लागतो ना.
तर आपण आता कॉन्फिडन्स माहिती माहिती पडेल की प्रज्योत चाललाय तिथे, तर तो आता दाखवेल आपल्याला.
पाता. हे केवढा आहे रे? हा एवढा आहे. वा.
हा हे बघा शक बघू शकता मित्रांनो, हे बघा फायनली हे हातामध्ये बघा अजून पण मासे आपल्याला लागलेले आहेत. ह्या साईडनं बघा, हे वरपर्यंत तिकडे मासे पकडतायत. हे बघा इकडचा व्ह्यू बघा मित्रांनो, फायनली मस्त दिसतोय. वरच्या साईडला पण मासे पकडतायत, नंतर ह्या साईडला पण आपण कांडाळ टाकलेली आहे. ही नदी बघा किती अतिशय भारी व्ह्यू वाटलाय, मस्त इथला व्ह्यू आलेला आहे आणि खूप भारी मस्त वाटतं. ही झाडं बघा ह्या साईडनं आणि थंडगार हवा येते. मोठ्यात मोठं जे बघायचं आहे माशामध्ये ती वांब आहे आणि ही वांब मी आता तुम्हाला दाखवतोय. तो बघा त्या साईडनं प्रज्योत येतोय, तर तो आता आपल्याला काढून दाखवेल, तर बघूया.
कुठल्या साईडला आहे?
अरे गेली की काय? अय्यो अशी गेली नाही, लगेच गेली रे. हे प्रज्योत प्रज्योत प्रज्योत. बाजूला मळ्याचा मासा सुद्धा लागलाय. मगाशी आपण सुरुवातीला जी मोठी पाहिलेली ती पातं पाहिलेलं, त्याच्यानंतरचं हे जे आहे हे आता वांब आहे. ही बघूया, वांब आपण बघणार आहोत. हा ही बघा केवढी वांब लागलेली आहे. तर पहिलं पातं आणि ही नंतरची वांब, ही बघा प्रज्योतनं काढले. अजून पण आपल्याला बरेच मासे लागलेले आहेत. मी बघा किती खोल पाण्यातून चाललोय. प्रज्योत बघा, हे बघा ह्या साईड इथे आपल्याला जायचंय आता. तर मित्रांनो आता बघूया, प्रज्योत इकडे मासे काढतोय. तर आपल्याला त्या कांडाळीत भर बरेच मासे लागले. अरे बाप रे, ओ my God. हे बघा मित्रांनो, कर हे वर कर वर कर, वा व्हेरी गुड. अरे बापरे, सगळे मळ्याचे मासे आहेत. आणि अरे हे हे मोठं काय लागलंय?
मले आहे.
मळ्याचा मासा बघा एक मोठा दिसतोय आपल्याला, तो राईट साईडला बघा इथेच एक मोठा आहे. त्याच्यानंतर बाकीचे सुद्धा मोठे आहेत, पण तुम्हाला ते कॅमेऱ्यामध्ये साईज कळणार नाही आहे. तर बघूया, इथे तर जास्तच म खजिना लागलेला आहे. ते बघा अजून जिवंत आहेत, हलवत आहेत बघा ह्या साईडला बघा. आणि मी खूप पाण्यामध्ये आलो आहे, ते बघा आता तुम्हाला व्यवस्थित बघायला भेटेल.
मी इथे पाण्यात आहे आणि प्रज्योत हा इथे आहेत. हे इथे मासे लागलेले आहेत. आणि ही जी कांडाल आपण सुरुवातीला जी कांडाल टाकलेली होती त्या कांडालीमध्ये एवढे मासे सापडले आहेत आणि एकाच जागेवर सापडलेले आहेत. म्हणजे सुरुवातीला आपण जे काढलेलं ती पातं काढलेलं, त्याच्यानंतर ती वाम भेटली आपल्याला आणि हे मासे आता एका एकाच जागेवर गोळा आपल्याला सापडलाय बघा. ते भा भाग्या तिकडून लाकडं घेऊन येतोय.
बांबेडा
तर आपण मासे सुद्धा बघून झाले आहेत. बाकी लास्टला मी तुम्हाला दाखवणारच आहे. अजून ऑलरेडी आम्ही चार कांडाल सोडलेले आहेत. चार कांडालीमध्ये किती मासे सापडतील ते तुम्हाला दाखवेल. तर सुरुवात करायची आपल्याला ती चिकन पार्टी आज बनवायची आहे. ही लाकडं आणली आहेत, भाग्या गेलाय खाली आणि आता मी इथे त्याला थोडं हेल्प करणार आहे. तर चूल वगैरे कशी पेटवली जाते, चिकनची रेसिपी आपल्याला प्रज्योत दाखवेल, तर ती सुद्धा मी तुम्हाला पूर्ण डिटेल इथे देणार आहे.
पकडतो.
ही इथे आपण बघतोय चूल मांडलेली आहे. मासे बघा आपल्याला जे सापडलेले आहेत. ही वांब आहे, ही हे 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 पात आहे.
मलिया कुठे गेला इथला? मलिया तर
हे बघा ह्या साईडला ही जी एक वांब आणि ही सुरुवातीला आपण पकडलेली पातं.
हे हे ढकल.
आणि हे ते बघा हे मासे इथे भाऊजी घेऊन चाललेत.
हो त्याच
ते थोडं आपल्याला गारव्याला ठेवायचे आहेत.
हे वैभव ये ना.
हा अरे अरे थांब थांब थांब. आयुष्य बाप रे प्रज्योत, अरे भेंडी पुढे यायला होतं रे, अजून थोडं पुढे होतं. तर हे बघा असं रुंद करून दाखव जरा. आयुष्य आयुष्य हे हे बघा मित्रांनो किती लागलेत बघा त्या. ते जे पहिले स्टार्टिंगला आपण जिथे मासे काढलेले आणि त्या बाजूलाच त्याच्याच बाजूला दगडाच्या साईडला जे होते कांडाळ टाकलेली त्या कांडाळीलाच लागलेले आहेत. पूर्ण मळ्याचे मासे आहेत प्रजा.
हो शेंगाल्या शेंगाळी
आणि काय काय आहे काय काय शेंगाळी शेंगाळी आणि मळ्याचे मासे. आणि ती हातातली पिशवी काय, पिशवीमध्ये काय आहे?
माशाच आहे.
अच्छा ते त्याच्यामध्ये सुद्धा मासे आहेत बघा. तर एक पिशवी त्याने अर्धी झालेली आहे. त्याच्यानंतर ही बाजूला जे मासे लागलेले आहेत पूर्ण शेंगाळ्या, गांडलास आहेत आणि मळ्याचे मासे आहेत. असे तीन प्रकारचे मासे त्या कांडाईमध्ये लागले. ती सुद्धा अर्धी पिशवी होणारच आहे. तर बघूया आपण प्रयत्न करूया पुढे जायचं. पातं लागलेलं आहे मित्रांनो, हे बघा इथे प्रज्योत इथे
खाली आहे, दणकट
मोठा आहे.
इथेच पातं लागलं आहे.
आहे.
होय.
होय
होय
हां
जोडी आहे, सेम आहेत, भाऊ बहिणी आहेत वाटतं त्या.
गोडी आहे. हा जवळच आहे, शेंगाळी आहे ना.
हा गेली
अरे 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 बाप रे, अरे ये तू ये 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 लवकर ये, गुरपाटली आहे, मोठी आहे मोठी आहे, ये लवकर. वांबच आहे की जो साप आहे काय माहिती.
कुठं?
अरे हा बघ जो प्रजा, हे मोठा आहे मेलास.
हे वाम आहे, वाम आहे, वाम आहे, वाम आहे, पाचवा वाम आहे.
वाम आहे ना, लय मोठी आहे प्रजा, सोडू नको.
केवढी आहे?
त्याला धपकावलाच पाणी.
हाय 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 हाय.
जाणार नाही.
तुला काय झालंय तिथं नुसता ह्या कराय?
लागली दाखव. ही बघा मित्रांनो केवढी मोठी वांब आहे. <laughs> खर वरती जरा दाखव बघूया.
बाबा तिला पिलवटतो.
आय सपला लावला
बापरे सावकाश, मेला काटा लागला की काय.
लावते लाव.
वयाला आहे, वयाला. पाण्यात अशी जाडी वाटत होती इकडनं.
हा ना, मला पण शेपटा तसाच नक्की साप आहे की वांब आहे हेच कळत नव्हतं.
शिकारीला काय गवत किती आहे माहितीये काय? इथं काय जत्रा फिरूया जरा.
बास
हे घे वैभव.
वैभू ही बघा तिकडे वांब.
ती बुवा हातात पकडून
ती दुसरी ही आहे ना, ती मस्त होती याला.
पाठीमागं काय लागलंय इथं? पांढरं काय दिसतंय तुम्हाला तिथं?
ते ना ते पापलेटासारखं दिसतंय, पण ते पापलेट नाही, काहीतरी चप्पल सारखं आहे वाटतं.
हम्म. हे आहे काय? ए भागे किती लागले तिकडे? लागलं काय बऱ्यापैकी?
भरपूर जण आहे.
होय ना?
ती बघ गेली वांब, ती बघ, ती बारीक आहे, तिकडे गेली, तिकडनं गेली.
कुठं आहे वैभव? ये ना मगाच्या इथं.
ते बघा त्या साईडला तिकडे अजय भाऊजी आहेत.
ए पद्या, ते मासं बिसं ना पाण्यातच ठेवायला सांगते आता तिकडं, लक्ष ठेवा
हम्म.
ते बघा तिकडे, तिकडे त्यांनी ब्ल्यूवाली पिशवी भरलेली आहे अजून पण आहे.
जरा.
आहे का? आहे ना? थांब थांब थांब. हा भारी. अरे मोठं लागलंय हे,
पाता
सेम साईज आहे.
हे पात मोठं लागलंय.
मासा बघ कसला लागलाय पर इथं.
हो
मासा बराच लागला इथे एक तासामध्ये. थांबा तसंच ठेव. हा
वा, ब्लॅक स्नॅपर.
हलतंय बघ कसं. भेटला?
भेटलं.
हे घे वैभव. वैभव हे ह्या काढ तू, मी जातो जेवण बनवाय.
डिंग डांग डिंग डिंग डांग डिंग.
हे गेलं इथं इजवा.
हा असं वांबी ह्याच्यात भेटल्या असत्या.
पाण्याच्या पोटरी एवढी होती.
हे घे केदार.
हम्म.
हे भगे सगळंच
हा बस बस बस, राहू दे.
नाही, जरासच आणला होता.
शेंगाले खाली पण लागले होते.
कसला?
जल्ल मटण बनलेलं.
तर.
कुठे टाकतो?
इथे ठेवा, इथे ठेवा.
एवढ्या वरनं हा कारभारनी. हम्म
इकडे दाखवा. बघितलं मी मी होतो ते. ही कांद्याची पेस्ट आपण थोडं भाजून घ्यायचं व्यवस्थित आणि प्रज्योतने मिरची पावडर वगैरे टाकलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं ते चिकन वगैरे, बाकी मसाले टाकून झालेले आहेत. तर बघूया आपण कसा कलर येतोय चिकनला. आणि नदीकाठी बनवलेली का पार्टी आहे आपली आणि या पार्टीमध्ये किती मजा येणार इथे जेवायला ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इकडे एका साईडला भात पण झालेला आहे, इथे बघूया. बघा या साईडला भात झालेला आहे आणि हे चिकन आता आपल्याला साधं म्हणजे ग्रेव्ही टाईप बनणार आहे, जास्त पातळ पण नसेल आणि सुक्कं पण नसेल, म्हणजे कसं ह्या राईसवर. मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. पण आता इकडे विस्तव सुद्धा पेटलेली आहे. तर एक मासा आपण जे पकडलेले मासे त्यातला एक मासा मी तुम्हाला भाजून दाखवणार आहे. पहिला त्याला साफ करणार आणि साफ केल्यानंतर त्याला तिखट पहिला भाजून घेणार, नंतर तिखट मीठ लावणार आहे. तर तुम्हाला दाखवतो भाजलेल्या माशाची काय टेस्ट आहे.
दाखवा.
हा, लय पुढे गेलो.
हे बघा,
ओके.
हा, असं उभा तरी बाहेर होणार आहे.
भात पुरेल कोण केदारबाजी तर आहेतच ना. हे टाकलेलं आपण आता भाजायला टाकलेलं आहे. मीठ नंतर लावू त्याला. असं मस्त वाटतं, एकदम भारी
हो, कसं वाटतंय मग तुम्हाला इकडे
हा होय.
वाटतंय. इकडचे दगड वगैरे बघा, या
आलं गडबड आमची पण
आलं लसूण.
साईडला
स्वच्छ असं पाणी कसं वाटतंय इकडे
तिथं गडबड झाली ना.
मोठे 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 दगड आहेत आणि हे दगड पाण्यामध्ये पूर्ण क्लीन दिसत आहेत बघा.
तुम्हाला ह्या नदीमध्ये?
एवढे मासे लागलेले आहेत. हे बघा या साईडला पूर्ण गांजाचं एवढे मासे लागलेले आहेत.
हे बघा मासे लागले तिकडे, अजून काढायला आम्हाला टाइम नाही. इकडे पार्ट्यांचा आम्ही विचार करतोय पण मासे तसेच लागलेले आहेत.
हे बघा या साईडला खूप मासे लागलेले आहेत. अरे प्रजा, वामाय वामाय ये.
हा कुठं आहे?
हे बघ तरी उचलतोय, उचलत का नाही.
काय बोलतोय, आतमध्ये घेऊन गेले?
वामाय हो भाऊजी या.
वाव, बघा आमचा कॅमेरामॅन जिथे जातात तिथे मासे पण काय त्यांचे पार्ट्स नाही सोडत,
आता आता सीन बघा, वांबी जास्त भेटतात त्यांना. हे बघा इथे अडकले बघा आकाशी. हे बघ इथे दिसली, हे बघ हे बघ हे बघा.
जिथे जातात तिथे मासे पण भेटतात ते बघा. त्याच्यामुळे आमचा बरकंदार घवाळी, प्रज्योत घवाळी उर्फ जंगल यांना त्यांनी बोलवलेलं आहे.
मी उचलतोय रे तर म्हटलं जड का लागतंय.
मित्रांनो आज वांबी पण आपल्याला बऱ्याच बघायला भेटत आहेत. बंगाली हे बघा,
हे बघा,
हा त्याचं उचलून दाखवा वरती त्या कोपऱ्यात जावा.
हा हे बघ, हे बघ, हे बघा भाऊजी, हे बघा.
हे बघा जंगलने आणलेले आहे. हो माय गॉड,
हो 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 एकदम मजा भाऊजी,
कॅमेरामॅन घाबरतात आमचे.
तिकडे दाखवत ना, तिकडे
हा
भाऊजी इथे दाखवा, इकडे
तिकडे तिकडे तिकडे
हा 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 तुम्ही तोंड तिकडे पाहिजे होतं तुमचं जरा.
हा
हा
तुम्ही इथं फिरू आज जावा. सेट मासा चांगला लागला याला पण.
कॅमेरामॅन एकदम माशांच्या याच्या जाळीमध्ये अडकलेला आहे बघा.
हे बघा मित्रांनो, आजचे मासे बघू शकताय तुम्ही या साईडला बघा. आजचा हा थंबनेल माझाच असणार आहे. हे ह्या साईडला बघू शकताय.
वाव,
वा व्हेरी गुड मित्रांनो, पूर्ण मासेच मासे. हे बघा ह्या साईडला बघा, हे बघा पूर्ण कांडाल आमची भरलेली आहे आज. हे बघू शकताय भाऊजी, व्यवस्थित एकदम प्रॉपर कॅमेरा झूम करा, एकदम मस्त मजा आली इकडे.
ओ हो
पहिली वाम जी होती मोठीवाली ती आपण काढली आहे. आणि ह्या साईडला मळ्याचे मासे आहेत. हे बघा ह्या साईडनं पूर्ण दिसतंय तुम्हाला, दिसतायत ना व्यवस्थित? म्हणून अजून पण लागलेले आहेत पुढे त्या साईडला आहेत, पण मी दाखवतो तुम्हाला हे नंतर काढून पण दाखवणार आहे मासे.
बर ते पुढे तुम्हाला. वाव,
भाऊजी काय करू, बाहेर आणू?
सोडा सोडा सोडा.
हा सुटलं तर दिसतोय केवढं कसं अडकलं.
हा मासा नाही, मासा नाही. थांबा, परजा आहे परजा. आईचो मी घसरलो होतो, कॅमेरामॅन पडला होता.
हे बघा भाऊजी,
जंगल आईचो सुटला सुटला, नशीब आला आला आला.
भाऊजी हा व्हिडिओ आला पाहिजे. यो बाबा मित्रांनो हा व्हिडिओ,
हा बघा हातातून त्यांचा सुटला होता. सुटेल सुटेल सुटेल, जिवंत आहे, तसा नाही मारायला लागतो तो.
यो बाप रे केवढा मोठा मळ्याचा वाघ हा मित्रांनो जिवंत आहे.
हातात सुटला.
हे दोनदा मित्रांनो, दोनदा सुटलेला, दोन वेळेस सुटलेला.
मार नका नका, आपटू नका. तसाच पुढं वरती झाला, वरती झाला, तिकडे झाला.
बघा हे बघा केवढं त्याचं तोंड आहे. चला वरती दाखवतो मी तुम्हाला.
हातातून बोललो मी, अरे मासा अडकला त्याच्यावरच.
ओ तो बघा शेंगाली शेंगाली शेंगाली, मल्या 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 मल्या.
मलिया आहे, मलियाच आहे, मलियाच आहे,
हे बघा मित्रांनो इथे शेंगाली शेंगाली, हे बघा भाऊजी.
मलिया आहे, होय शेंगाळी शेंगाळी. पाण्यात सोडा जरासा,
होय हो.
पाण्यात म्हणजे हाता हाताजवळ.
तर मित्रांनो बघा मी आता पाण्यातून सुद्धा आलेलो आहे आणि आता या साईडला केदार भाऊजी आहेत आणि मी आहे. आता मासे तुम्हाला दाखवतो आम्ही काढून. तर काढून आम्हाला जेवायचं सुद्धा बाकी आहे. तर हे मासे काढल्यानंतर आम्ही जेवायला जाणार.
मलिया
हा मळ्याचा मासा केदार भाऊजी बघा इथे. आणि इथे बरेच मासे ते मगाशी मी दाखवले, ते मासे आपल्याला आता काढायचे आहेत.
शेंगाळी येतं पण
तर ती माशांची काढायची प्रक्रिया तुम्हाला दाखवतो. इथे शेंगाळी सुद्धा मोठे लागलेले, मळ्याचा मासा सुद्धा मोठा लागलाय.
एकाला पुढे ठेव.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा या साईडला.
स्नॅप
हा भावाजी करा, वर करा, वर करा, वर करा. आई सुपर. हे बघा मित्रांनो, हे बघा या साईडला, हे बघा पूर्ण पूर्ण
चल चल पटकन.
लका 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 लका.
मासे लका लका असं करा. हा व्हेरी गुड. हे बघा या साईडला बघा पूर्ण दिसतात बघा आपल्याला.
पाच मिनिटात काढतो. ए जास्तीत जास्त दहा मिनिटं.
हे बघा, हे बघा भाऊजी हा व्ह्यू भारी आहे.
हा तेवढे भाई त्या दगडीवर
हे बघा ह्या साईडला मासे बघा आपण बघू शकताय. हे बघा कांडलीने, हे बघा पूर्ण मासे भेटलेले आहेत आपल्याला.
इकडेच राहिले बघ, इकडे मी हात नाही लावले.
चिमण्यांचा चिलबिलाट असतो तसा किलबिलाट किलबिलाट असतो तसा माशांचा बघा फडफडाट.
हे हे बघा मासे, पूर्ण मासे लागलेले आहेत तिथे. आणि हे बघा ह्या साईडला हे पूर्ण बघा, हे बघा आता आम्ही काढणार आहोत हे मासे. काढल्यानंतर मग जेवायला जाणार आहे आणि जेवण झाल्यानंतर मग ते मासे आपण साफ करणार आहोत, तर ते बघूया. बाकी ती मुलं अजून वर आहेत, ते बघा त्या साईडला. झालेले सव्वा तीन आणि सव्वा तीन झाले.
माझं पण पैसे सुखाचं घाले बघ, माझे पैसे भिजले.
तर इथे हे बघू शकता, ही बघा, ही पिशवी बघा, ही एक भरलेली आहे पूर्ण. हे बघा या साईडला.
हे ते पार्टी बिर्टी त्याचं काढा फोटो व्हिडिओ.
हो चला हो. त्यानंतर दुसरं इथे हे अजून प्रज्योत काढतोय आणि तिसरी एक बॅग तुम्हाला दाखवतो,
हे हे घे, हे बघ हो.
हा बघ गांधीजी दिसतंय बघ त्याच्या वर त्या साईडला तुझ्या हाताजवळ.
ही इकडे त्या साईडला ठेवलेली आहे.
होय,
त्याच्यानंतर हे आपण जे आजचं
किती नोट भिजली तरी ही नाही होत का?
कलर बिलर जायच्यात नाही.
जेवण केलेलं जे पार्टी आहे ते इथे भागे वाढतोय, इथे भाऊजी जेवतात.
कलर नाही जाय, प्लस बघ ना ते बघ ही नाही होत. भाऊजी
त्यानंतर आता हे चिकन आणि भात घेणार आहोत आम्ही, खायला चालू करणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघतोय आपण केदार भाऊजी, त्यांचा आज शनिवार उपवास, प्रज्योत पण आपल्याबरोबरच बसणार आहे
याला माझा एक टांगा तसाच राहिला, त्यांचा मासा पण तसाच राहिला.
नोट भिजली.
जेवायला. तर मी जेवढे पण मासे भेटलेले आहेत तेवढे मी तुम्हाला सर्व मासे आता या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर बघा मित्रांनो, हे व्ह्यू बघा. आणि ह्या स्पॉटलाच आपण आज दोन तास काढलेले आहेत आणि हे दोन तासामध्ये जे सापडलेले मासे हे पूर्ण तुम्हाला मी दाखवणार आहे.
चिकन दे, चिकन दे.
भात खाऊ काय?
नको पली तर टाकला असेल त्याच्यामध्ये,
नाही पलीत आणि मटन भाऊ वेगवेगळं आहे.
हे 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 पाणी ठेव आणि ती पाण्याची बाटली दे बरं इकडे फेक.
नक्की ना. हे राईस बनवलेलं आहे, त्याच्यानंतर हे चिकन बघितलं.
काय जेवण चाललंय?
हा काका या जेवायला या. तर मित्रांनो फायनली आपण आता जेवायला बसलेलो आहे. हे बघा इथे प्लेट माझी आहे
कुठून आला तो?
या जेवा या.
आणि यानंतर हे आपली ही पूर्ण टीम आहेत, ही इकडे जेवायला बसले आहेत आणि हे आपले गावाले सुद्धा आलेले आहेत.
या जेवा या.
काका जेवताय का?
हा जेवा जेवा. कुठून आला तुम्ही?
या काका काय जेवणार नाही आहेत. आम्ही हे पोरांनो कुठं रे काढायला नाही, मला व्हिडिओ काढायला आणलेला आहे.
कुठं माहिती नाही. होय.
आमचं ते चॅनल आहे ना यूट्यूबवरती, तर ते पोरं बोलली चला.
लांजात ना लांजात ना आले.
तर हे बघा ह्या साईडला, आणि आपली आता जेवणाची पार्टीसुद्धा चाललेली आहे. हे बघा बाकीचे लोक जेवण झालेली आहेत.
मग तेव्हा
बघा जेवण भारी झालं आहे. चिकन प्रज्योतने बनवलं आहे. प्रज्योत इकडे बघ कसं आहे चिकन, वा व्हेरी गुड.
हम्म चांगलं आहे.
मी तिखट खातो आहे, उपवास आहे ना.
हे बघा एकदम लाल रस्सा. त्यानंतर तिकडे केदार भाऊजी जे बसले आहेत त्यांचा आज शनिवार उपवास, त्यामुळे ते आज काहीच खाणार नाही आहेत, फक्त राईस घेतलाय. आणि
फक्त त्या माश्या टाकली तेवढे खातो.
<laughs> चला तर मित्रांनो आता लास्टला तुम्हाला फक्त मासे दाखवणार आहे, ते आपल्याला बघायचे आहेत. जेवणाची पार्टी सर आपण बघितलीच, ही टीम पूर्ण ह्या साईडला बसलेली आहे.
नाही
आपण बघ घरी घरी गेलो ना, गाड्या बघितल्या तेव्हा मी समजलो कोणते भेटलं.
Thank you काका. काका कसं वाटलं तुम्हाला असं नदीकाठी आपण पार्टी करतो? काका इकडे बघा, नदीकाठी आपण जेव्हा पण जेवण किंवा पार्टी करतो कसं वाटतं तुम्हाला पार्टी, त्या मजा येते का?
मजा
आमच्यासारखी मजा नाही घेतली.
आम्हाला खूप मजा येते. आम्ही अगोदर रात्री एक एक वाजेपर्यंत मासे पकडत असतो.
बघा ते लोक सुद्धा सांगतायत. वा, व्हेरी गुड. बघा मित्रांनो, कोकणात मजा हीच खरी मजा आहे. तर मित्रांनो आम्ही आता चाललेलो आहे, आता घरी चाललो आहे. ते मासे मी तुम्हाला घरीच दाखवणार आहे, कारण काय माहिती आहे, आता तिथे एका मित्राची गाडी आणलेली आहे, तर ती गाडी आम्हाला द्यायची आहे आणि ती गाडी द्यायची आहे म्हणून आम्ही लवकरच निघतो इकडून. या साईडला बघताय व्ह्यू बघा इकडचा, खूप मजा आली मासे पकडायला, भरपूर मासे भेटलेत. आता मी घरी दाखवून तुम्हाला घरी जाऊन दाखवू. इकडचा रस्ता थोडासा कच्चा आहे, त्यामुळे इकडे आपल्याला बसताना खूप अवघड होणार आहे.
कारवण येणार आहे ना?
तर आपण ह्या साईडला बघूया. बघा इकडून चाललोय. आता प्रज्योत आलाय या साईडला बघा. आता प्रज्योत आणि मी गाडीवर. हाय प्रज्योत. तर मी आता वर चाललोय. बघा प्रज्योत पण गेलाय त्या साईडला. नंतर दोन गाड्या आपल्या अजून येत आहेत ह्या साईडनं बघा, ह्या साईडला बघा. इकडे भाऊजी गेले, मागे गेलाय, केदार भाऊजी आहे बघताय. आणि हा रोड बघताय, ह्या साईडला आम्ही निघालोय. टीम आपली दिसते ह्या साईडला. आणि आता घरी पोचलेलो आहे. तर आपण ह्या साईडला बघताय किती मासे काढलेले आहेत बघा. हे बघा, हा जो टप आहे पूर्ण भरलेला आहे. आणि आता मी तुम्हाला पूर्ण व्यवस्थित दाखवतो किती मासे सापडले आहेत. जवळजवळ हे मासे आम्हाला पाच किलो मासे सापडलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये वांबी सांगितलेलं आहे, त्यानंतर ते जे गांडलास होतं ते सांगितलेलं, मळ्याचा मासा, शेंगाळी, असे चार पाच प्रकारचे आपल्याला पाच टाईपचे मासे आपल्याला सापडलेले आहेत. तर आता बघूया आपण सर्व मासे.